कोण ओबीसी त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशाने ठरली की जातपात त्यावेळेस जे काम करणारे जे काय तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यानं ठरली कोण माळी काम करत होते कोण लोअर करत लोअर झालं याच्या पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि मग आपण एकविसाव्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो ते पण मारू नका ना आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे मला सांगा ना ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःच्या स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झालेले मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःच वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आजार कुठला तर मग आपल्याला तिथं भले समाजात दरार झाली फुट पडली समाजात दंगल झाली काय घेणं पण माझं जे काय तिथं हे साध्य झालं पाहिजे हा कुठला न्याय मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो का असं आणि किती काळ टिकणार हे जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश छाती हा भारत आमचा सा तुकडे व्हायला किती वेळ लागणार अगोदरच तुकडे झाले अजून किती तुकडे करणार त्यामुळे तुम्ही आज कसं आहे म्हणजे लोकशाहीचा तुम्ही सगळ्यात मोठा एक प्रेस मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आता ती नवीन आलेली सोशल मीडिया तुम्ही एक त्याचा मोठा भाग आहात कारण की मी तुमच्याशी बोलतो आहे पण तुमच्या माध्यमातून लोकांशी आम्ही पोचू शकतो तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे तुमच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे आता एक काळ येईल मग लॉ ऑफ द जंगल येईल माइट इज राईट तेव्हा कोण कुत्रं विचारणार कोणाला काय नाही